नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र कैलास सोलाट. आज नवीन विषय घेऊन आलो आहे तुमच्या जवळ. तुमच्या समोर असा विषय घेऊन आलो, तुमच्या जिव्हाळ्याचा विषय. तुमच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे कापूस. मित्रांनो, शेतकरी म्हणलं की कापूस, पांढरं सोनं. शेतकऱ्याचं पांढरं सोनं म्हणलं की कापूस. कापूस हा शेतकऱ्याच्या एकदम जिव्हाळ्याचा अर्थ, भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा, शेतकऱ्यांचा नगदी पीक म्हणलं की कापूस. हा शेतकऱ्याचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे आणि हा विषय घेऊन आज मी तुमच्या समोर आलोय मित्रांनो, जेणेकरून शेतकऱ्यांना ज्या विषयात रस आहे तोच विषय मी आज तुमच्या समोर घेऊन आलोय मित्रांनो. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडणार. तुम्ही एक वेळेस हा व्हिडिओ पूर्ण पहा, हा व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंटमध्ये काय काय विषय आहे ते मला सांगा मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. आज भारतीय जगभरामध्ये लोक, नवीन तरुण जगात जाऊ इच्छितात, जगाच्या बाहेर चंद्रावर जाऊ इच्छितात, चंद्रावर घर बांधू इच्छितात, जेणेकरून नवी कल्पना, नवी खेड्या पाड्यात घर बांधणं तर ही सहज गोष्ट झाली, पण चंद्रावर घर बांधण्याची नवीन भारताची, नवीन तरुणांची सुइच्छा आहे. म्हणून परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे आणि निश्चितच परिवर्तन हा मानवाने केलंच पाहिजे, जेणेकरून काही काळाआधी आपण मित्रांनो कापूस विकत होतो, तर तो कापूस विकताना एक तिकट असायचं, एक काटा असायचा, एक एकूण माप असायचं, एक एकूण फारी असायची मित्रांनो. याच्यावर आपण कापूस विकायचो, निश्चितच आनंद वाटायचा आपल्या घरी व्यापारी असा आला तर. पण तुम्ही आज काळ बदलला मित्रांनो, जेणेकरून आज तुम्ही सोनाराच्या दुकानात जर गेले तर पहिले सोनं सोनार विकत असताना छोट्या छोट्या अशा दोन्ही दोन वाट्या असायच्या आणि ते मध्ये एक काटा असायचा आणि त्याच्यावरती सोनं ग्रॅम विकायचा. पण ते सोनाराची ही बदलली आणि घेणाऱ्या कस्टमरची बी बदलली. त्यांनी भविष्यामध्ये इलेक्ट्रॉनिक काटा आणला, जेणेकरून त्या इलेक्ट्रॉनिकवर एक ग्रॅम बी ठेवलं तर ते ग्रॅम सुद्धा दाखवित. तसं माझ्या शेतकऱ्यांना सुद्धा आज जागृत होण्याची गरज आहे. आपण आतापर्यंत त्याच्यावर कापूस देत होतो घोडी काट्यावर, पण भविष्यामध्ये माझ्या शेतकऱ्यांनी निश्चितच इलेक्ट्रॉनिक काट्यावर कापूस द्यायला पाहिजे. याचा फायदा मित्रांनो मी तुम्हाला सांगतो. ह्या इलेक्ट्रॉनिक काट्यावर जर तुम्ही कापूस दिला तर तुम्ही तुमच्या घरी काही बी 10 किलोचा वेट असेल, तुम्ही जर त्याच्यावर ठेवलं मित्रांनो, तर निश्चितच तुम्ही 10 किलोचं वेट ठेवलं तर ते 10च किलो दाखवणार, त्याच्यामध्ये थोडा पण बदल होणार नाही. तुम्ही 20 किलो जर ठेवलं तर इथं 20 किलो दाखवणार, जेणेकरून तुमची कुठलीही फसवेगिरी होणार नाही. तुम्ही भविष्यामध्ये तुमच्या दारात का व्यापारी आला, म्हणला मला कापूस द्या, तर त्याला म्हणायचं निश्चितच आम्हाला कापूस विकायचा आहे, पण कापूस विकताना मला तुम्हाला इलेक्ट्रॉनिक काट्यावर कापूस द्यायचा आहे. जेणेकरून आता हे तुमचा कापूस आहे मित्रांनो, तुम्ही फारी मापावर दिलं, तुम्ही जेवढा आहे तेवढा त्याला देणार. आता हे बघा, 8 किलो 500 ग्रॅम, हे 18 किलो 500 ग्रॅम, हे 500 ग्रॅम ही तुम्ही लक्षात घेणार नाहीये, पण बदलत्या काळामध्ये तुम्ही हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ग्रॅम सुद्धा तुम्ही वर देता काम नाही. 500 ग्रॅम म्हणजे तुमचा कापूस किती मित्रांनो सांगू का तुम्हाला? हे बघा, हे बघा, जवळपास तुमचा अर्धा किलो कापूस त्या व्यापाऱ्याला जास्ती चाललाय. जेणेकरून तुम्ही जर इलेक्ट्रॉनिक वर दिलं तर कम्प्लिटली अर्धा किलो, 18 किलो देऊ शकता. म्हणून मी तुम्हाला सांगतो, जग बदलत आहे, आपण पण बदललं पाहिजे. निश्चितच व्यापाऱ्याला कोणचे बी द्या, पण देताना इलेक्ट्रॉनिक वर द्या, कारण की जग चंद्रावर जाऊ इच्छितो, आपण कमीत कमी एवढा तरी आपल्या जीवनामध्ये बदल केला पाहिजे. काही लोक तुम्हाला प्रश्न निर्माण करतील की भावांनो, ह्या इलेक्ट्रॉनिक मध्ये सुद्धा फसवेगिरी होती, काही लोक रिमोट वापरतात. असं जर कोणी म्हणलं, तुम्हाला त्याच्यात बी जर शंका वाटली, जागृत राहा. ह्यो जर इलेक्ट्रॉनिक काटा तुम्ही जर 10 जणांनी मिळून जर आणायचं म्हणले, 5 ते 6 हजार रुपयामध्ये 2.5 क्विंटलचा काटा भेटतो. समोरच्या व्यापाऱ्याला म्हणायचं, भाव तुझा, काटा आमचा. कारण की परिवर्तन हे निसर्गाचा नियम आहे. आम्हाला सुद्धा जागृत व्हावं लागेल. आमच्या काट्यावर आम्ही तुला कापूस देऊ, भाव सांग तुझा काय, तुमचा भावात ठरलं, तुमच्या काट्यावर तुम्ही कापूस द्या. त्या 10 जणात हजार हजार, 500 500 रुपये करा, काटा आणा, त्याच काट्यावर समोरच्या व्यापाऱ्याला कापूस द्या, जेणेकरून तुमची निश्चितच फसवेगिरी होणार नाही. आणि तुमची ही फसवेगिरी म्हणजे भविष्यामधलं एक तर आज खूप ओला दुष्काळ पडलाय, शेतकरी खूप परेशान आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांनी कमीत कमी जागृत होण्याची खूप काळाची गरज आहे. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, निश्चित जागृत व्हा, स्वतःला काहीतरी परिवर्तनशील असल्याचं, परिवर्तनशील भारतात असल्याचं भासून तुम्ही निश्चितच कापूस देताना इलेक्ट्रॉनिकवर कापूस देण्याचा प्रयत्न करा. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद.